मी तुमच्यासाठी सगळ्यात स्वस्त आणि मस्त असं ब्युटी प्रोडक्ट घेऊन आलेले आहे, ते म्हणजे चेहऱ्याला बर्फ लावणं. आणि हा बर्फ हे बॉलिवूड कलाकार देखील लावतात. मग दीपिका पदुकोण असेल, आलिया भट असेल किंवा कटरीना कैफ असेल, प्रत्येकजण आपल्या चेहऱ्याला बर्फ लावतं. मग चेहऱ्याला बर्फ लावल्यानं काय आपल्या चेहऱ्याला नेमका फायदा होतो आणि नेमका आपल्या चेहऱ्याला कधी बर्फ लावायचा आणि कोणत्या प्रकारचा बर्फ लावल्यानं आपल्या चेहऱ्याला फायदा होतो, हे या व्हिडिओमध्ये मी आज सांगणार आहे. चेहऱ्यावरती आपल्या चेहऱ्यावरती छोटे छोटे रोमछिद्र असतात आणि ह्याच रोमछिद्रातून सिबम म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती जे तेल येतं ते याच रोमछिद्रातून आपल्या चेहऱ्यावरती तेल येतं किंवा जो घाम आहे तो याच रोमछिद्रातून घाम येतो किंवा आपली त्वचा आहे ती श्वास देखील याच रोमछिद्रातून घेते. म्हणून आपल्या चेहऱ्यावरचे हे रोमछिद्र जास्त महत्त्वाचे असतात. मग ज्यावेळेला हे रोमछिद्र मोठे होतात त्यावेळेला त्यांना छोटे करण्यासाठी देखील तुम्ही आईस क्यूब आहे तेव्हा किंवा बर्फ आहे तो तुमच्या चेहऱ्याला लावू शकता. आता उन्हातून घरात येतो त्यावेळेला आपला चेहरा आहे तो एकदम लाल बुंद होतो. मग का होतो आपला चेहरा लाल बुंद? तर आपल्या चेहऱ्यावरच्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या प्रसरण पावतात आणि त्याच्यामुळं आपला चेहरा आहे तो लालबुंद होतो. मग अशा परिस्थितीमध्ये देखील जर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला बर्फ लावलात तर त्या रक्तवाहिन्या त्या अंकुंचन पावतात आणि त्या आहे त्या अवस्थेत येतात आणि आपला चेहरा एकदम लालबुंद झालेला आहे तो एकदम चांगला आणि ग्लोईंग व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर चाळीशी नंतर आपला चेहरा आहे तो डल पडायला लागतो किंवा आपल्या चेहऱ्यावरती रिंकल्स यायला सुरुवात होते. त्यावेळेला देखील तुम्ही जर चेहऱ्यावरती रेग्युलर बर्फाचा वापर केलात तरी आपला चेहरा आहे तो नॅचरली टाईट व्हायला सुरुवात होते आणि आपल्या चेहऱ्यावरती ज्या सुरतुक्या आहेत त्या सुरतुक्या येत नाहीत. बऱ्याच वेळेला उन्हामुळे आपल्या चेहऱ्यावरती पिंपल्स येतात, मुरमे येतात, ब्लॅक हेड्स येतात. या परिस्थितीमध्ये देखील जर तुम्ही बर्फ तुमच्या चेहऱ्यावरती लावला तर तुमच्या चेहऱ्याला कधीही मुरमे किंवा ब्लॅक हेड्स तुमच्या चेहऱ्यावरती येणार नाहीत. पिंपल्स जर खूपच मोठा पिंपल्स असेल तर त्याची जी सूज आहे ती सूज कमी येईल आणि तो पिंपल्स आहे तो बरा होण्याचा कालावधी देखील जर तुम्ही आईस क्यूब लावला तर त्याचा कालावधी देखील कमी होईल. जर हा मग हे आईस क्यूब आहेत ते तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं करू शकता. म्हणजे जर कोरफड तुमच्या चेहऱ्याला सूट होत असेल तर कोरफडीचा आईस क्यूब तयार करून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि ज्यावेळेला तुम्हाला वाटेल तुमच्या चेहऱ्याला आईस क्यूबची गरज आहे त्यावेळेला तुम्ही हा आईस क्यूब तुमच्या चेहऱ्यावरती लावू शकता. दुसरं म्हणजे आपल्या चेहऱ्याचा जो पोत सुधारतो किंवा आपल्या चेहऱ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे गुलाबजेल. गुलाबजेलचा देखील तुम्ही आईस क्यूब तयार करून ठेवू शकता आणि तुमच्या चेहऱ्याला लावू शकता. जर तुमच्या चेहऱ्यावरती खूपच टॅन येत असेल आणि जर तुमच्या चेहऱ्याला उजाळ होण्यास असं वाटत असेल तुम्हाला किंवा बऱ्याच वेळेला आपला चेहरा आहे तो टॅन होतो आणि हा टॅन रिमूव्ह करण्यासाठी देखील तुम्ही बटाट्याचा आईस क्यूब तयार करून तुमच्या चेहऱ्यावरती लावू शकता. आणि ही प्रोसेस आहे ती कमी वेळेत तुम्हाला होते, म्हणजे एकदा आईस क्यूब तयार करून ठेवला तर बऱ्याच वेळेसाठी तुम्ही तो वापरू शकता. म्हणजे ज्यावेळेला तुम्हाला गरज वाटेल त्यावेळेला तुम्ही हा आईस क्यूब तयार करू शकता. आणि हा आईस क्यूब आहे तो माइल्ड एक्सफोलिएटरचं देखील काम करतो, त्याच्यामुळे तुमच्या स्किन आहे ती ग्लोईंग होण्यास सुरुवात होते. तुम्हाला माहितीच असेल की एक्सफोलिएट चेहरा केल्यानंतर आपला चेहरा आहे तो एकदम टाईट दिसतो, ग्लोईंग दिसायला लागतो. त्याच पद्धतीनं जर तुम्ही रेग्युलर तुमच्या चेहऱ्याला बर्फ लावला तर तुमचा चेहरा आहे तो नॅचरली एक्सफोलिएट होतो आणि त्याच्यामुळे तुमचा चेहरा आहे तो ग्लो करायला लागतो. त्याचबरोबर तुमच्या चेहऱ्यावरती जर मुरमे येत असतील तर ते मुरम्यांची समस्या हळूहळू कमी व्हायला लागते, कारण आपला चेहऱ्याचे जे पोर्स आहेत ते मिनिमाइज व्हायला सुरुवात होते आणि पोर्स मिनिमाइज झाल्यामुळं देखील आपल्या चेहऱ्यावरचे जे पिंपल्स आहेत किंवा मुरमे आहेत ते कमी यायला सुरुवात होते. मग या उन्हा या उन्हाळ्यामध्ये तुम्हाला जर वाटत असेल की तुमचा चेहरा एकदम टाईट दिसावा, ग्लोईंग दिसावा आणि सुंदर दिसावा आणि त्याच्यासाठी खूप स्किन केअर करण्याची गरज नाही, फक्त एक आईस क्यूब लावून देखील तुम्ही तुमचे या उन्हाळ्यामधलं स्किन केअर करू शकता. आता चेहऱ्याला आईस क्यूब कधी आपण लावावा, तर चेहरा व्यवस्थित क्लीन केल्यानंतर किंवा सकाळी उठल्या उठल्या देखील चेहरा स्वच्छ न करता देखील तुम्ही तुमच्या चेहऱ्याला आईस क्यूब लावू शकता. जर तुम्ही उन्हातून किंवा बाहेरून आला असाल तर त्यावेळेला स्व चेहरा आधी स्वच्छ धुवा आणि नंतर तुमच्या चेहऱ्याला आईस क्यूब लावा. दिवसातून दोन ते तीन वेळा चेहऱ्याला आईस क्यूब लावला तरी चालतो, पण आईस क्यूब लावताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे चेहऱ्याला डायरेक्ट आईस क्यूब लावायचा नाही. एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये आईस क्यूब लावू शकता किंवा बऱ्याच जर तुम्हाला आईस क्यूब चेहऱ्याला सूट होत नसेल तर बरेचसे टूल्स देखील बाजारामध्ये आहेत, ऑनलाईन तुम्हाला विकत मिळतील. ते टूलचा वापर करून देखील तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरला आईस क्यूब लावू शकता. जर तुम्हाला सर्दी येत असेल अशा परिस्थितीमध्ये आपल्या चेहऱ्याला कधीही आईस क्यूब लावू नका, कारण बऱ्याच लोकांना आईस क्यूबचा त्रास होतो किंवा सर्दी येते, खोकला येतो, त्यावेळेला देखील तुम्ही तुमच्या चेहऱ्याला आईस क्यूब न लावणं हे बेस्ट असतं. किंवा मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही थंड पाण्यानं तुमचा चेहरा धुवू शकता.